हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन फार्म, नवीन व्हिडिओ आणि तोही खूप सुंदर आहे. आणि मी ॲक्च्युली हा फार्म आहे मित्रांनो गायांचा, एक सुसज्ज आणि आधुनिक पद्धतीचा हा फार्म आहे, मुक्तसंचार पद्धतीचा हा गायांचा फार्म आहे आणि त्यामध्ये कोंबडी पालन केलेलं आहे.
सोड सोड ना त्यांना.
आणि हा फार्म आहे मित्रांनो अक्षय पठारे यांचा, जे की अहिल्यानगरचे आहेत रहिवाशी आणि तिथून त्यांनी आपल्याला हा व्हिडिओ सेंड केलेला आहे. आणि खूप सुंदर फार्म आहे, कोंबड्या पण खूप मस्त आहेत. आणि कोंबड्या पाळण्यामागचा दुसरा एक उद्देश आहे मित्रांनो, तर तो उद्देश बऱ्यापैकी लोकांना माहीत असेल, तुम्ही जास्त लोक तर शेतकरी आहात आणि जे नुसते कुक्कुटपालक आहेत तर त्यांनासुद्धा हा उद्देश कळला पाहिजे की आपल्या कोंबड्या पाळण्यामागचा एक वेगळा उद्देश किंवा वेगळा हेतू किंवा वेगळा पर्पज जो काय असतो, तर तो खास या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल. तर नक्की पहा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ही सुंदर कोंबडी तुम्ही काल पण बघितली असेल, कालच्या माझ्या व्हिडिओमध्ये ही थंबनेलला होती. तर खूप सुंदर कोंबडी आहे आणि प्युअर गावरान. आता काही लोक बोलतील की ही ब्लॅक ॲस्ट्रॉलॉप असेल, पण मित्रांनो ही एक ब्लॅक ॲस्ट्रॉलॉप अजिबात नाही. का तर तिचा पायांचा रंग बघा, हिच्या बॉडीचं स्ट्रक्चर बघा, कलर फक्त काळा आहे आणि तुरा ब्लॅक ॲस्ट्रॉलॉपचा तुरा मोठा असतो मित्रांनो, पण हिचा तुरा खूप सुंदर छोटासा आणि तिचे डोळे तर खूप सुंदर आहेत मित्रांनो. म्हणजे क्वालिटीची एकदम प्युअर गावरान लाईनची, जुन्या लाईनची ही ती ब्रीड आहे. आणि मित्रांनो, त्यांनी एका रूममध्ये त्या कोंबडीला बसवलं होतं. ते पिल्ले आता निघालेले आहेत, पण या अगोदरचं अपडेट म्हणजे असं की हिला इथं बसवलं आहे मित्रांनो आणि इथे भुसा टाकलेला आहे गव्हाचा, आपलं गव्हाच्या ज्या ओंब्या वगैरे असतात तर त्याचा तो भुसा आहे. आणि त्या भुशामध्ये मित्रांनो लिंबाची पानं टाकलेली आहेत आणि सीताफळाची पण पानं असतील, नुसती लिंबाचीच आहेत. आणि बऱ्यापैकी त्यांनी सगळ्या गोष्टींची खबरदारी घेऊन इथे कोंबडी अंड्यावरती मांडलेली आहे. बऱ्यापैकी पूर्ण भुसाचा ढीग आहे मित्रांनो. आणि आता तिला जस्ट बाहेर खायला सोडलेलं आहे आणि ती खात आहे. तांदूळ वगैरे तिला दिलं जातात किंवा दुसरं धान्य दिलं जातं, औषध पण तिला प्रॉपर केलं जातं. आणि मित्रांनो मस्त तिची काळजीसुद्धा घेतली जाते आणि ही आता पिलं काढलेली आहे. तर हा आहे मित्रांनो गायांचा मुक्त संचार पद्धतीचा गोठा. इथे बऱ्यापैकी संकरित HF अशा गाया आहेत दुधासाठी आणि त्या गायांच्या फार्ममध्ये हे कोंबड्या सोडलेल्या आहेत. का तर मित्रांनो गायांना जे गोचिड वगैरे होतात किंवा गायांना ज्या वेगवेगळ्या कीटक त्रास देत असतात छोटे छोटे, तर ते कीटक हे या कोंबड्या मारून खातात आणि ते कीटक या कोंबड्या असल्यामुळं कमी होतात आणि आपल्या गायांना या कीटकांच्या उपद्रवापासून वाचवलं जातं. यासाठी मित्रांनो मेन उद्देश हा आहे कोंबडी पालन करण्याचा. आणि दुसरा मित्रांनो बऱ्यापैकी शेण पडतं आणि तो जो मोठा मुक्त गोठा आहे तर तिथे सगळीकडे फिरून गाया खातात आणि शेण पण कुठेही सोडतात. तर मित्रांनो त्यामध्ये जे वेगवेगळे कीटक होतात जे की गायांना परत उपद्रव करू शकतात, तर ते कीटक हे कोंबड्या वगैरे खाव्यात आणि गायांना जे खुराचे वगैरे आजार होतात बघा, घाण शेणामध्ये किंवा घाण ओलीमध्ये वगैरे राहून, तर ते बऱ्यापैकी जे काही कीटकांमुळे होतात, बॅक्टेरिया वगैरे असतात. पण कीटक जे असतात, जे उपद्रवी असतात, तर ते कीटक मारण्याचं काम कोंबड्या करतात. तर हा मेन उद्देश त्या कोंबडी पालनाचा आहे मित्रांनो. तर हा उद्देश मला त्यांनी सांगितला, तर खूप नवीन माहिती होती माझ्यासाठी आणि खरंच खूप प्राऊड फील झालं की बाबा हा पण उद्देश आहे किंवा हा पण उपयोग कोंबड्यांचा कुक्कुटपालनामध्ये गायांच्या फार्मवरती पण करता येतो किंवा शेळीपालनामध्ये पण तुम्ही हे करू शकता, म्हैस पालनामध्ये पण तुम्ही हे करू शकता. का तर तिथे तुम्हाला वेस्टेज मिळतं आणि त्या वेस्टेजमध्ये खूप सारे कीटक, गांडूळ असतील, किडे असतील, मुंग्या असतील, अजून कुठले घटक असतील, तर हे तयार होतात आणि हे याच्यावरती कोंबडी जगते मित्रांनो. आणि प्रोटीनचा जो सोर्स असतो कोंबडीचा तो ती तिथून कंप्लीट करत असते. आणि सोबतच तुम्ही पाहत असाल यांच्या या कोंबड्या फार्मच्या बाहेरसुद्धा मुक्त संचार पद्धतीने सोडल्या जातात. तिथे गवत असतात, किडे असतात, खूप साऱ्या गोष्टी असतात, गवतावरती फिरणारे किडे असतात, फुलपाखरं असतात, अजून काही पक्षी असतात, छोटे छोटे कीटक, तर ते कीटक वगैरे खाण्याचं काम हे पक्षी करतात मित्रांनो. आणि झिरो पैशामध्ये किंवा झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये फक्त कोंबडी आणण्याचे पैसे तेवढे सोडून मित्रांनो इतर त्यांना कुठलाही खाद्याचा खर्च लागत नाही, फक्त औषध पाणी वगैरे ते करावं लागतं, ते मरू नये याच्यासाठी मित्रांनो. तर हा सुसज्ज असा गायांचा गोठा आहे. व्हेंटिलेशनची खूप चांगली खबरदारी घेतलेली आहे. जे कुक्कुटपालक आहेत, जे दुग्ध व्यावसायिक आहेत, त्यांच्यासाठी पण खूप छान असा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. का तर आदर्श फार्म आहे हा आणि व्हेंटिलेशनचं काम खूप सुंदर आहे. इथे वरती छत आहे, म्हणजे पत्र्याचं छत आहे, एकदम सगळीकडून व्यवस्थित सुसज्ज असं बांधकाम केलेलं आहे आणि जाळी वगैरे करून एकदम सगळीकडून व्यवस्थित असा हा फार्म केलेला आहे मित्रांनो. तर खूप खरंच सुंदर असा फार्म आहे. साईडला झाडं वगैरे आहेत, लिंबूचे वगैरे झाडं आहेत मित्रांनो. इकडे लिंबू वगैरे खाली पडलेले तुम्हाला दिसत असतील आणि अशा थंडगार सावलीमध्ये हे आपले मुक्त संचार पद्धतीनं पक्षी फिरत आहेत आणि हे प्युअर गावरान पक्षी मस्तपैकी एन्जॉय करत आहेत मित्रांनो. असं ॲटमॉस्फिअर असल्यानंतर खरंच कुक्कुटपालन तुम्ही केलं पाहिजे. ज्या लोकांकडे अशा गोष्टी आहेत पण तुम्ही करत नाहीत, तर हा उद्देश, हा पर्पज जाणून घ्या आणि तुम्ही पण हा जो कुक्कुटपालनाचा व्यवसाय तो नक्की करा मित्रांनो. का तर त्यातून अंडी तर मिळतातच, परत पिलंही मिळतातच आणि मोठी पिलं झाल्यानंतर आपण त्यांना विकून त्यापासून पण पैसे कमवू शकतो. आणि शेतीला मित्रांनो व्यवसाय हा पूरक आहे आणि या सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये, कम्प्युटरच्या युगामध्ये मित्रांनो इन्कमिंगचे सोर्स जास्त असले तर आपण व्यवस्थित प्रकारे सर्वाईव्ह करू शकतो, आपल्या सगळ्या गरजा भागवू शकतो आणि आपल्या मुलांना वगैरे व्यवस्थित शिक्षण वगैरे देऊ शकतो किंवा आपल्या ज्या काही सुखसुविधा आहेत, आपले जे स्वप्न आहेत ते सगळे पूर्ण करू शकतो मित्रांनो. त्यामध्ये खारीचा वाटा तरी या कोंबड्यांचा किंवा या पक्ष्यांचा 100% असणारच आहे मित्रांनो. इवन जे लोक बऱ्यापैकी मॅक्झिमम लोक तर नॉन व्हेजिटेरियन आहेतच, त्यामध्ये कोंबडी कट करून खावा असं नाही बोलणार मी, पण जे अंडे आहेत मित्रांनो तर ते तुम्ही खाऊ शकता आणि त्यापासून जो तुमचा प्रोटीनचा सोर्स आहे, रिक्वायरमेंट आहे प्रोटीनची, तर ती घर बसल्या कमी खर्चामध्ये तुम्ही ती भागवू शकता मित्रांनो. आणि आपले छोटे लहान लहान मुलं असतील ते पण ते खाऊन व्यवस्थित ते ग्रोथ वगैरे करतील, वजन वगैरे वाढेल.
या सगळ्या गोष्टी मित्रांनो. तर हा उद्देश त्यांचा मला खूप आवडला. ते सकाळी 7 वाजता सोडतात, तर संध्याकाळी 7 वाजताच बऱ्यापैकी पक्षी आत येतात आणि बाहेर दिवसभर खात असतात. आणि बघा मित्रांनो, त्यांनी ही एक कोंबडी बसवलेली आहे. हिचे डोळे खूप सुंदर आहेत मित्रांनो, प्युअर ब्रीड आहे, डोळ्यावरून लक्षात येत असेल. आणि तिचा तुरा, तुम्ही तुरासुद्धा बघू शकता. तुरा तर एक नंबर असा तुरा आहे, म्हणजे प्युअर क्वालिटीची गावरान कोंबडी आणि विशेष म्हणजे काळ्या कलरची. आणि डोळा बघा तुम्ही, एकदम प्युअर आहे मित्रांनो. आणि पाय पण ब्लॅकिश कलरचे आहेत थोडेफार आणि छोटे पाय आहेत. म्हणजे जुन्या लाईनची ही कोंबडी आहे आणि खूप क्वालिटीची. आणि असा रंग म्हणजे खूप रेअर मित्रांनो. आणि ही कोंबडी खरं तर महागाला जाते आणि महागात विकली जाते. तर अशा कोंबडीचे जे पिलं असतात, कोंबडा असेल असा काळ्या रंगाचा, तर तो तो तर जास्तच महागात जातो मित्रांनो, काळ्या कलरचा कोंबडा किंवा काळ्या कलरची कोंबडी. तर असे पक्षी जे प्युअर लाईनचे आहेत, जुन्या लाईनचे आहेत, तर ते पक्षी तुम्ही सांभाळा मित्रांनो. त्यांचं संवर्धन करा, त्यांचं जतन करा, त्यांचा वाढवा करा. 100% तुम्हाला त्याचा फायदा होणारच आहे. आणि हा आदर्श फार्म तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. मला तर खूप आवडला. त्यांच्या मागचा जो पर्पज होता, तो हेतू तोही खरंच 100% साध्य होतो. त्यांच्या गायांना असे जे कीटक आहेत ते उपद्रव करत नाहीत आणि त्यांच्या गाया पण सुस्त, तंदुरुस्त आणि मस्तपैकी दूध देतात. परत दुधाचं इकडे अंड्यांचं उत्पादन होतं, पक्षी पण विकायला मिळतात मित्रांनो. आणि वेस्टेजवरती हा व्यवसाय चालतो. तर हा व्यवसाय तुम्हाला कसा वाटला, हा फार्म तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.